उंब्रज तालुका कराड येथे सेगमेंटल पूल मंजूर झाल्याशिवाय महामार्गाचे कोणतेही काम उंब्रज हद्दीत सुरू करू नये अशा सूचना खासदार उदयनराजे भोसले यांनी महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी यांना दिल्या. उंब्रज तालुका कराड येथे सेगमेंटल पुलाच्या अनुषंगाने खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांनी सोमवारी अठरा रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास उंब्रज येथे समीर जाधव यांच्या निवासस्थानी भेट दिली. महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी यांच्याशी त्यांनी सविस्तर बैठक घेतली. यावेळी सुनील काटकर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मारुतराव जाधव, उंब्रजचे सरपंच योगराज जाधव, सोमनाथ जाधव, समीर जाधव, सुधीर जाधव, ग्रामपंचायत सदस्य विजय जाधव, सुधाकर जाधव, किसन माळी, दिगंबर भिसे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार उदयनराजे भोसले व महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी यांची सुमारे अर्धा तास कमराबंद चर्चा झाली. या चर्चेत खासदार उदयनराजे भोसले यांनी महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी यांच्याकडून उंब्रज येथील महामार्ग कामाची नेमकी परिस्थिती जाणून घेतली. उंब्रज येथे सेगमेंटल पुलाचा आराखडा यापूर्वी मंजुरीसाठी पाठवला आहे. सदरचा प्रस्ताव झाल्याशिवाय उंब्रज हद्दीत महामार्गाचे कोणतेही काम करू नये अशा सक्त सूचना खासदार उदयनराजे भोसले यांनी यावेळी दिल्या.